नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भव्य ग्राहक पेठ, दादर रानडे रोड इथे आणि इथे आपण तुम्हाला दाखवणार आहे सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, जसं की दिवाळीचा फराळ आहे, मसाल्यांचे प्रकार आहे, त्यानंतर मनुके आहे, ड्रायफ्रुट्स आहे आणि इतर गोष्टी. चला मग बघूया.
खाद्यपदार्थांमध्ये घेऊन आलो आहोत आम्ही विविध फराळ. हा नाचणीची चकली आहे, भाजणीची चकली आहे, तशीच गुळातली ड्रायफ्रूट बेक करंजी आहे, पौष्टिक लाडू आहेत, ओट्स मखाना, कॅल्शियम, प्रोटीन आहे, मसाले आहेत, पिठं आहेत. टोटल 25 प्रकारचे मसाले आहेत. तर आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
हा व्हेज मंचुरियन क्रिस्पी मसाला आहे, विदाऊट अजिनोमोटो. याच्यामध्ये तुम्ही कोणतीही फळभाजी करू शकता, फ्लावर, कोबी, बटाटा, शिमला मिर्च, पनीर, सोयाबीन वगैरे. होममेड मसाला आहे. आणि हा नॉनव्हेजसाठी chicken lollipop, chicken tandoori crispy वगैरे करण्यासाठी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, लिंबू घालावं लागतं आणि होममेड मसाला आहे. तुम्ही कोणतेही चिकन किंवा कोळंबी, सुरमई, पापलेट वगैरे फ्राय करायला हा छान मसाला आहे. विदाऊट अजिनोमोटो घरगुती मसाला आहे आणि असं क्रिस्पी तुम्ही छान एकदम करू शकता घरी.
नमस्कार, आम्ही घेऊन आले आहे तलित मुरमुर पापड. त्याच्यामध्ये बघा, एक पाणीपुरीचा पुरी आहे आणि हे मखानीचं पापड आहे, बटाट्याचं पापड आहे. ते तुम्ही रोस्ट पण करून खाऊ शकता. आणि हे बटाट्याचं मसाला पापड आहे, नॉर्मल तुम्ही तळून पण खाऊ शकता, बेक पण करून खाऊ शकता.
आम्ही काय घेऊन येलो बघा, मालवणी मसालो असा, मालवणी खाजा असा, ताटातली आंबापोळी असा, फणसाचे पापड नाही मिळत ते, फणसाचे गरे असत, हे कडकडे लाडू असत आणि पोह्याचे लाडू असत.
है जयपुरी मुखवास और पाचक चूरन गोली. आंवला में है हमारे पास बहुत सारी वैरायटी. नेचुरल में रोस्टेड मुखवास मिल जाएगा आपको. चूरन में पाचक चूरन गोली, तीन गोली, अनारदाना.
महाबळेश्वर रोस्टेड मिलेट्स घेऊन आलाय. ज्वारी, बाजरी, नाचणीचे चिवडे. हा बाजरीचा चिवडा आहे, नाचणीचा चिवडा आहे आणि हा ज्वारीचा चिवडा आहे. आणि एक नवीन लॉन्च केला आहे exhibition साठी, वरीचा चिवडा, उपवासाचा आहे. आपल्याकडे ज्वारी, बाजरी, नाचणीचे पप्स पण आहेत, ते पण पूर्ण रोस्टेड आहेत, ऑइल फ्री आहेत, हेल्दी आहे आणि डाएट फूड आहे.
माझं नाव महेश जोशी. लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. यावेळेला आपण आणलेलं आहे अफगाणी अंजीर. तुम्ही बघू शकता, हा अंजीर नाही, जंजीर आहे. तसंच आपल्याकडे मल्टिपल प्रोडक्ट्स आहेत. अफगाणी पिस्ता आहे, मामरा बदाम आहे. मामरा बदाममध्ये सुपर जम्बो साईज आहे, काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट आहे आणि ही पक्की लसूण. हे सगळे आपल्याला लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये अवेलेबल आहे. प्लीज या आणि इथे स्टॉलवरती व्हिजिट करा.
मुखवासचे वेगवेगळे प्रकार, लहान मुलांसाठी कॅन्डीज. या बघा, व्हिजिट करा भव्य ग्राहक.
हम केरला से आए हैं सर, केरला हलवा लेकर आए हैं.
आपण लातूरून आलो. आपल्याकडे शुद्ध नैसर्गिक गावठी मध मिळेल. आपल्याकडे चार प्रकारचा मध आहे. हा कडुलिंब जांभळाचा मध आहे, हा तुम्हाला तुळशीचा मध आहे, त्यानंतर हा ओव्याचा मध आहे, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर हा मल्टीफ्लोरा हनी आहे. त्यानंतर आपण हे गिफ्ट हॅम्पर पण लॉन्च केलं आहे. दिवाळी गिफ्टिंगसाठी तुम्हाला एकदम बेस्ट आहे. 800 ते 900 रुपयाची प्राइस पडेल.
आपण घेऊन आलो नाशिकचा ऑर्गॅनिक शेतीतील काळा मनुका आणि घरच्या दूध, गीर गाईच्या दुधापासून बनवलेलं गीर गाईचं शुद्ध तूप.
हा हापूस आंब्याचा आहे, आवळा गुलकंद आहे, कैरीचा पन्हा आहे, आवळा आलं लिंबू सरबत आहे.